महाराष्ट्रातील स्वयंघोषित नेते रोहितदादा पवार यांनी ज्योतिषाचा धंदा कधीपासून सुरू केला आम्हाला माहीत नाही. मागील 2 दिवसापूर्वी आपण वक्तव्य केलं की आदरणीय दादांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभ्या असलेल्या आमदारांपैकी काही आमदार हे उद्याच्या काळामध्ये इतर पक्षामध्ये जाऊ शकतात. यांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण 22 आमदारांचा उल्लेख करत असताना किमान 2 आमदारांची तरी नावं आपण जाहीर करावी. माझा मैत्रीतला सल्ला आहे की आपण ज्या मतदारसंघातून मायबाप जनतेने निवडून दिलं त्या मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये अधिकचा वेळ द्यावा आणि त्यानंतरनं राज्याचे नेते होण्याचं आपण स्वप्न पाहावं. मला दुसरंही सांगायचं आहे की आदरणीय जयंत पाटील साहेबांसारखं नेतृत्व आपल्यासोबत असताना आपल्याला त्यांची देखील अडचण होतीये. उद्याच्या काही दिवसामध्ये जयंत पाटील साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडावा याकरता जी काय आपण रणनीती आखताय ती रणनीती थांबून आदरणीय जयंत पाटील साहेबांना दुसऱ्या पक्षात जाण्याची वेळ येऊन देऊ नका. आहेत आपल्यासोबत तेवढ्याच किमान सदस्यांना तेवढ्या सहकाऱ्यांना तरी सांभाळावं, त्यांना बरोबर घेऊन काम करावं. आपल्याला जर उद्याच्या काळामध्ये नेते व्हायचं असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या आपल्या मतदारसंघात अगोदर लक्ष द्या, तिथल्या जनतेचे प्रश्न सोडवा आणि नंतर महाराष्ट्राचे नेते होण्याचं आपण स्वप्न पाहावं.